अवतार धारण केलेला आहे, पण कलियुगामध्ये देवानं अवतार धारण केलेला नाही, बरोबर आहे की? पण बाळूमामांच्या माध्यमातून हे कार्य निर्माण झालेलं आहे. कुठंतरी अधर्म बोकाळ जातोय, धर्माला ज्यावेळी ग्लानी येते अशा वेळी भगवंत अवतार घेत असतोय. म्हणून कलियुगात बाळूमामा नामक देव अवताराला आहे. आणि आदमापूर हे क्षेत्र भाकणुकीत सांगितल्याप्रमाणे प्रति पंढरपूर झालेलं आहे. धर्मप्रसारणासाठी बाळूमामाने अवतार धारण केलेला आहे. रांजलेले असतील, गांजलेले असतील, दीनदुबळ्यांचे कष्ट हरण्यासाठी आणि सगळ्यांचं गाऱ्हाणं ऐकून घेऊन ते सोडवण्यासाठी समस्त सगळ्या देवाने विचार करून बाळूमामाला तुमच्या आमच्यासाठी देवदूत म्हणून या पृथ्वीच्या कल्याणासाठी पाठवून दिलेला आहे. म्हणूनच हे आदमापूर हे क्षेत्र प्रति पंढरपूर असून आध्यात्मिक क्षेत्रातलं मोठं भक्तिपीठ तयार होत आहे.